बघू बघू बघू, मला फोटो काढून द्या.
आ
काका,
बर
हा,
काका तुमचा बदला, काका तुमचा बदला.
हा हा हा
वाव, नाईस. आमचं तेच चाललंय. वाव दीदी, दीदी,
मस्त.
ते आपल्याच नादात आहे.
हा
हे बघ दीदी बघ, माझी पोर बघ.
ए वा!
हे फोटो काढ तिथं, यांचे फोटो काढ, इकडे दे.
आमच्या बरोबर काढ का फोटो. हा थांब एक मिनिट, सगळे ये त्याच्यामध्ये, सगळे सगळे ये, सगळे
काका तुमचा बदला.
ए बाजू थांब.
त्याच्यात. हा तू एक काम कर ना, एकत्र सगळे घे सगळ्यांना.
तर आता आमचं रक्षाबंधन वगैरे सगळं झालंय, जेवण खावणं पुन्हा झालंय, रात्रीचं सगळं आवरलंय, सकाळी जायची तयारी आहे.
अभी तो वो लोग का रक्षाबंधन की वजह से जल्दी भी बंद करने का तैयारी कर.
तर आता बॅगी वगैरे भरून ठेवलंय, आवरलंय सगळं आणि सकाळी लवकर निघायचंय. साडेसहालाच इथून निघायचंय. बघू आता प्रवासात काय काय होतंय, भेटू मग आता सकाळी. नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे साडेसहा वाजले आणि आता आम्ही निघालोय. सगळ्यांचं आवरलंय, बॅगी वगैरे, रिक्षा आली तिथे. हे बघा रिक्षा आली, बाहेर सामान वगैरे ठेवताय आणि निघालो तिथे. आठची गाडी आहे, चला निघतोय मग आता. सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर देवपूजा वगैरे झालीत. आज आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. तर सगळी देवपूजा व्यवस्थित झाली. गणपती बाप्पाला इथे दुर्वा, लाल फूल वगैरे सगळं वाहिलं आहे. आणि इकडे आत्ताच आरती वगैरे पण केलीत मी. इथे पण जे नवीन झाडं आणलेत कोल्हापूरवरून तेच त्याचे गुलाब तोडून घेतले आणि दुर्वा, गुलाबाचं फूल आणि ते गुळ आणि खोबरं आणि दूध साखरेचं नैवेद्य, पाणी, तुपाचा दिवा लावून असं इथे पूजा केलीत. छान वाटतंय मस्त. अगरबत्ती अशी इकडे खाली लावावं लागते.
तर बघा अशी झाली आपली देवपूजा, तुम्हाला दाखवली गणपती बाप्पाचा आज इकडे मी छान असं मांडून घेतलं आहे. आणि गणपती बाप्पाला कधी पण गोळ खोबऱ्याचा असं नैवेद्य ठेवते, जेव्हा बी संकष्टी वगैरे काय असेल ते गोळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवून देते. दूध साखर वगैरे पाणी सगळं ठेवलं आहे. आणि इकडे घरातलं बी सगळं आवरून घेतलं आहे. हे बघा सगळी क्लिनिंग करून घेतली, काहीच ठेवलं नाही कुठे काही. आता इथे मी सफेद कपडे भरून ठेवले, आता हे उद्या भिजत घालणार. आता आज नाही लोड घेणार काही जास्त, कारण रविवारी आलेत मी. रविवारी संध्या रात्री मी साडेनऊला घरी आले. सकाळी तिथून आम्ही साडेसहाला घर सोडलेलं सोनाकडून, साडेनऊला रात्री घरात आलो आहे. मग मी रविवारी रात्री घरी आल्यावर पण नाही, कालचा पूर्ण सोमवारचा दिवस पण नाही काहीच केलं नाही. का तर आल्यानंतर तो कपड्यांचा गोंधळ, पोरांचा काय काय होतं. यशने मशीन वगैरे सगळ्या करून घेतलेल्या, दोन मशीन करून यशने एक मशीनचे कपडे तिथं बेडवर टाकलेले, एकचे स्टँडवर होते. तो सगळा पसारा घरात आवराआवरी सगळं. त्या घरातलं मी रात्रीमध्ये तिची आता शिफ्ट थोडी चेंज झाली, आठ वाजता घरातून जाते, तर मग ती गेल्यानंतर तिकडचं घर आवरून घेतलं, साहेब वाचन करत होते. आणि आत्ता मग इकडे सकाळी सगळं इकडचं आवरलं बघा, हे झालंय. आणि तुम्हाला दाखवते कोल्हापूरवरून मी काही झाडं आणलेत. हे बघा, हे कृष्ण कमळ आणलेत, याला फुलं पण आलेली बघा. हे बघा अशी फुलं, आता ह्या कळ्या आहेत, आता लावेल ते अजून लावलं नाही, कुंडीतच आहे. आणि हे जे चाफा बघा, एवढा मोठा चाफा आणलाय, हा गॅलरीत खाली ठेवणार आहे तिकडे. हा आपला स्वामींना चाफा वाहतो. ते जास्वंद आणले, दोन तीन प्रकारचे वेगळे वेगळे जास्वंद आणलेत, गुलाब आणलेत. आणि काही याचे काल फुलं उमललेली, आज मी गुलाब तोडून घेतले बघा. इकडे गुलाब आहेत, जास्वंद पण आहे, गुलाब पण आहे, भरपूर झाडं आणलेत. आणि स्वस्त प तिकडे स्वस्त पडले ते बघा छान. हे असे दिदीचे काही कपडे, जुने कपडे असे काढले, ते येतात झाडूवाले त्यांना द्यायला, अशी पिशवी भरून ठेवली. आता हे लावायचेत पण यांच्यासाठी कुंड्या आणायच्यात मोठ्या मोठ्या. हे असे छान झाडं आणले, यांचे फुलं तोडून घेतले गणपती बाप्पाला जे वाहिले ते इथले गुलाब वगैरेच वाहिले. आणि जास्वंदाच्या कळ्या आहेत पण ते आता उद्या फुलेल. आता यातले काही झाडं कमी करणार आहे, ज्यांना फुलं वगैरे जास्त येत नाही. आता सफेद फुलांचं चाफा आहे आपलं येतं जास्वंद, त्याला एवढे काही खास फुलं येत नाही, त्याचं झाड काढणार आहे. बरेच काही काही झाडं काढून मग ते काही कुंड्या इथे ठेवणार, काही तिकडच्या गॅलरीमध्ये ठेवणार आहेत. आणि आता जायचे जेवण बनवायला. आता जेवणामध्ये बघू साधी सोपी एक भाजी करणार आहेत, आज एकच भाजी करणार आहेत, नाही जास्त काही, पण वाटण वगैरे काढायचं आहे म्हटलं. चला आता सुरुवात करते तिकडे. इकडे पहिला भात लावून दिला आहे, आता भात काढून घेणार. सकाळची दुधाची पिशवी ती गरम करून ठेवली, आता थंड झाले जरा फ्रीजमध्ये ठेवते. आणि इकडे मी रात्री थोडंसं मीठ घालून हे काबुली चणे भिजत घातलेले, म्हणजे आपले जे छोले आहेत ते थोडंसं पाण्यामध्ये आता स्वच्छ धुवून ठेवलेत मी भाजी बनवायला. आणि हे मठ आपली जी मटकी असते ती पण भिजत घातलेली, आता ही मोडाला बांधणार आहे. मोडाला बांधले किंवा अशी चाळणीमध्ये जरी नुसती झाकून ठेवली ना, अशी नुसती झाकून ठेवली तरी खूप छान मोड येतात त्याला.
आणि काढलेत आता मी वाटण बघा. आता हे वाटण खूप वेळा दाखवत असते मी, आता काढलेत म्हणून दाखवते पुन्हा. भाजीसाठी एक तांबे पाणी गरम करून घेतलं आहे. एक मोठी खोबऱ्याची वाटी होती ती कापून घेतली आणि तीन मोठे कांदे कापले. लसूण असा मी सालासहित घेतला आहे आणि अद्रक भरपूर असं अद्रक घेतलं आहे, एवढी कोथिंबीर घेतली. आणि यातले मी आता अर्धे तीळ घेणार आहेत, मोठे दोन चमचे तीळ घेणार आहेत. तर आता मी भात काढून घेतला आणि कुकर गरम व्हायला ठेवला आहे. आणि घसा माझा थोडासा पॅक झालेला आहे, थोडंसं खाण्यापिण्यात बदल, पाण्यात बदल होतोय आणि बडबड खूप झालेली आहे. सोनाकडं सोनाचं आमचं माझं सारखं बोलणं चालू असतं. आता हे छोले टाकून देते, चांगले स्वच्छ धुतलेले. त्यामध्ये बघा एक तेजपान धुवून घेतलं आहे आणि दोन लवंग आणि तीन चार काळी मिरी घेतली तशी शिजायला टाकते. काळी वेलची पण टाकू शकतो, पण मी गरम मसाला टाकणार आहे. थोडंसं अर्धा चमचाभर मीठ, जराशी हळद आणि एकदम थोडीशी ही काश्मीरी पावडर. कधी मी असं टाकते किंवा डायरेक्ट सगळं मसाले टाकून फोडणीला घालत असते. आता हे एक तांब्याभर पाणी शिजायला टाकून द्यायचं. काय तेल वगैरे टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं टाकणार म्हणजे तेलाने एकदम चांगले मीठ आणि तेल असं तर मऊ शिजतात. आणि नंतर तेजपान वगैरे काढून घेणार आहे, म्हणजे खडे मसाले असे टाकून दिले ते. काळी वेलची खूप स्ट्रॉंग असते कारण आपल्या मसाल्यांमध्ये आहे म्हणून मी टाकली नाही. इकडचं गॅस कमी झाले, मी तुम्हाला दाखवलं कोल्हापूरला जायच्या अगोदर त्याच दिवशी झालं असं गोंधळ. आणि काल मी असं हे सगळं काढलं, हे स्वच्छ केलं आणि स्वच्छ म्हणजे काय नाही, फक्त तेलकट वगैरे होतं पुसून घेतलं, एकदम व्यवस्थित चालायला लागलं, काही करावं लागलं नाही. तर चला आता हा कुकर मी इकडे ठेवते. आता या इकडे ठेवलं मी, याच्या पाच शिट्ट्या करून घेणार, कारण फास्ट ठेवलाय, पाच शिट्ट्या करणार, नंतर फोडणी देऊन पुन्हा एक शिट्टी करायची आहेत मला. तर आता हे वाटण भाजून घेते, तुम्हाला दाखवलंय मी सगळं वाटण. पहिले थोडंसं खोबरं वगैरे टाकून खोबरं भाजायला तेल घालते लगेच. कांदा थोडासा परतून घेत असते, नंतर तेल घालते. आता या खोबऱ्यामध्येच मी जी कोथिंबीर कोथिंबीर सफेद तीळ, आलं लसूण जे आहे सगळं यात परतून घेणार. थोडंसं पहिलं खोबरं भाजून घेणार आहे. आता पूर्ण डिटेल काही दाखवत नाही.
हे बघा, असा मसाला मी भाजून घेतला आहे. हे सगळं यामध्ये थोडीशी हळद घातली म्हणजे चांगला कलर येतो. तीळ, कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं वेगळं आणि थोडंसं तेल आणि मीठ घालून कांदा असा वेगळा भाजून घेतला आहे. आणि ते दोन टमाटे मी असे वेगळे भाजून घेतली आहे, छोलेसाठी पाहिजे, कारण सगळ्या वाटणात मी टमाटा नाही घालत आहे. हे लास्टला वाटणार आहेत म्हणजे भाजीला घालायला. आणि इथे बघा दोन भाकरी बनवल्या आहेत आणि चपात्या झाल्यात. आज दुसऱ्या डब्यात ठेवल्यात, चेंज करून ठेवत असते. हे झालंय. तर इथे कढई ठेवली पहिलं. आता हे वाटण वाटून घेते आणि कुकर बघूया खोलून. मसाला परतायला कुकर कढई ठेवली गरम व्हायला. हे तेजपान वगैरे असं काढून टाकणार आहे. जे काळी मिरी वगैरे आहे ते पण काढणार. एक तांब्या पाणी घातलेलं, एकदम चांगली शिजलेत आता. आता बस वाटण वाटून घेते आणि फोडणीला घालते. बघा सगळं वाटण असं वाटून घेतलं आणि तेल टाकून परतून घेतलं. आता हे एक महिनाभर जरी राहिले तरी काहीच होत नाही, इतक्या दिवस राहतच नाही, पण जर ठेवायचं असलं तर एक महिनाही राहत आहे. फक्त चांगलं थंड करून दिवसभर आपलं नॉर्मल आपलं रूम टेम्परेचरवर थंड करून ठेवायचं आणि फ्रीजरला नाही ठेवायचं, नॉर्मल आपलं फ्रीजला ठेवायचं आहे. आता हे अजून थोडंसं पाण्याचा अंश आहे यामध्ये, ओलं आहेत. आता हे मी इकडच्या गॅसवर ठेवते आणि ते कुकर ठेवते पुन्हा. इथे बारीक गॅसवर ते होत राहील जरा. छोले बघा मी असे काढून घेतले, छान शिजलेत एकदम मस्त, एकदम भारी शिजले. दोन टमाटे मी भाजून घेतले होते, त्याची प्युरी करून घेतली. आणि ते खूप अडचण झालेली म्हणून मसाले मी सगळे काढून घेतले बघा अंदाजाने जेवढे पाहिजे. आता भाजीला आपल्या घरचं काळं तिखट, काळं म्हणजे जे गरम मसाले खो कांदा खोबऱ्याचं काळा मसाला, मीठ, धना पावडर, हळद, काश्मीरी पावडर आणि हे तिखट जे कांदा लसूण घातलेलं जे आहे तिखट बनवून घेतले मी ते. हे सगळं आता फोडणीला घालणार आहे. कढीपत्ता आणायला जाणार नाही. कोथिंबीर होती तेवढी वाटणाला घालून दिली. शिजायला थोडं तेल आहे, वाटण परतायला तेल आहे. आता मी थोडंसं तेल घातलं इथे. जिरं वगैरे काहीच नाही घालणार आहे, डायरेक्ट याची फोडणी भाजून घेतलेले पटकन परतून जाईल. पाणी इथं गरम करून ठेवलेले तांब्यात. आता टमाटा परतते, त्याबरोबर हे सगळे मसाले टाकून देते. आता हे एव्हरेस्ट वगैरे कुठलं काही टाकणार नाही का, आता आपला स्ट्रॉंग आहे. आणि यामध्ये पण मी बघा असं हे आपलं जे आहे काळी मिरी वगैरे. आता मसाले परतोपर्यंत मी असे काढून घेते. ते परतायला सगळं चांगलं तेल सुटोपर्यंत भाजून घेते जरा.
बघा टमाट्याची प्युरी आणि मसाले छान मस्त असं तेल बाजूला होईपर्यंत परतून घेते. आता यातच किती पाहिजे तेवढं असं वाटण घालते. तर किती भाजी करायची त्या हिशोबाने मी इथं वाटण घालते. अंदाजे मी चांगले पाच चमचे तरी वाटण घेतले, मोठे पाच चमचे, कारण यावर घेतले म्हणून. कारण छोलेची भाजी खूप अशी पातळसर नाही चालत, मस्त थोडंसं एकजीव करून घेते. थोडं बारीक गॅस परतवते म्हणजे चांगलं तेल सुटेल त्याला. आणि थोडंसं वाटण चांगलं बघा एकदम सुकं होईपर्यंत. आता कढईला थोडंसं लागायला लागलं की एकदम सुकं होऊन जातं. आता हे काढून घेते, म्हणजे कढई धुवून मला वाटण्या पाण्या आपल्या भाजीला पाणी घालता येईल. गडबड होती आज, चुकीचं काय काय बोलते. हे बघा आता असं एवढं वाटण तीन चार भाज्या तर आरामात होणार यामध्ये. आता वाटणाची कढई यामध्येच हे थोडंसं पाणी घालते, म्हणजे सगळं भाजीला टाकून दे. इकडे पण हे चांगला मसाला परतून घेतलाय. मसाला जेवढा परतो तेवढं छान तरी सुटते. आणि आता हे छोले जे शिजवून ठेवले ते मसाले तर आठवतं म्हटले कशाला भांडी काढायची. एकदम घट्टसर अशी भाजी झाली. तर यामध्ये मी अजून थोडंसं कढईचं पाणी घालणार आहे. खूपच घट्ट आहे बघा, एवढी घट्ट पण नाही चालणार, कारण छोले आणि पाणी शोषून घेतात, खूप घट्ट होणार. त्यापेक्षा आणि थोडंसं पाणी घालते. म्हणजे भात भाजी चपाती भाकर सगळं जे काय होतंय सगळं एकच होणार आहे. आज एकच भाजीवर काम चाललंय, भाकरीबरोबर पण भाताबरोबर पण चपातीबरोबर. कारण संध्याकाळी दीदीला पुन्हा डबा बनवायला लागतो. तर आता याला मी एक शिटी करून घेणार आहे. शिटी केले काय होतं, सगळा मसाला जे काय आहे ते एक जीव होऊन जातं. फक्त एक शिटी करणार आणि काढून घेणार भाजी. हे बघा आता संध्याकाळी दीदीला भेंडीची भाजी द्यायची. मग भेंडी धुवून ठेवली, थोडे पंख्याखाली करते आणि कापून ठेवते. मग पाण्याच्या गडबडीमध्ये डब्याची गडबड होती म्हणून आता ही. आणि आता इकडे कुकर झाला, मी एक शिटी करून घेतली. बघू आता छोलेची भाजी कशी झाली. ये सोनाने आणि पूनमने मला राखी बांधली, दोघींनी दोन बांधल्यात बघा, पण ते खाली लोंबती नुसती. आता हे जरा थोडं कट करावं लागेल. छान एकदम नाजूक अशा राख्या होत्या, छान पूनमने आणल्या त्या मस्त, आणि हे सोनाने आणल्या त्या. मी तर बाकीच्या मोठ्या मोठ्याच नेल्या होत्या. बरेच जण असं हे छोले जे असतात काबुली चणे असे मॅश करतात त्यामध्ये किंवा वाटून घालतात, पण मी नाही घालत. आता एका शिटीमध्ये बघा सगळे मस्त एकजीव झालेत, छान. खूप घट्ट नाही आहे आणि एकदम पातळ नाही. आता ही टोपामध्ये काढून घ्यायची मला.
हे बघा, हे आहे उकडीचे मोदक आणि मला बनवून दिलेत मैत्रिणीने. एकदम सॉफ्ट आणि गरम आहेत बघा, आत्ताच आले, पॅक करून पाठवले होते यामध्ये. आणि एकदम सॉफ्ट आहे मस्त एकदम, आणि हाताने बनवले, साचा वगैरे काहीच वापरलं नाही आहे. बघा किती सॉफ्ट आहे एकदम. साचा वापरला तर हे होतात, पण हे हातांचा आकार छान येतो. मस्त कळ्या पडल्या आहेत, एकदम मऊ, एकदम मऊ लुसलुशीत आहे बघा, एकदम छान असे. तर आता मला हे किती पाठवलेत, मला अकरा अकरा मोदक पाठवले. मी बोलले तुम्ही बनवेल, पण त्या बोलल्या कशाला, कारण त्या ऑर्डर घेतात ना, बोलले कशाला थोड्यासाठी बनवतात, मी देते पाठवून. मग आत्ताच आदेश घेऊन आलेला, जो आपला एडिटिंग करतो ना व्हिडिओ, त्याची मम्मी असं ऑर्डर घेते. मग बोलल्या नका बनवू, मी देते पाठवून. आणि माझ्याकडे मोदकचं पीठ पण नव्हतं, तसं म्हटलं तर आपलं जे मोदक बनवण्यासाठी तांदळाचं पीठ लागतं ते नव्हतं. तर आता पहिला देवाला यावर दुर्वा ठेवून नैवेद्य ठेवते, नंतर दिदीला मी थोडीशी डब्यामध्ये घालून देते. छान झालं बघा. आणि मला तर सगळं घरामध्ये सगळ्यात जास्त मला आवडतं मग हे मोदक म्हटल्यावर. आता गणपतीत बनेल आपल्याकडे, तेव्हा मी दाखवेल तुम्हाला याची पूर्ण रेसिपी वगैरे. सगळ्याच ताईंना येतात, असं काही नाही आहे, प्रत्येक ताईंना आता का गणपती बाप्पाच्या याच्यामध्ये प्रत्येक ताई बनवतेच. तर चला नैवेद्य ठेवून घेते. हे बघा, जे आपण कृष्ण कमळचा वेल आणला आहे कोल्हापूरहून झाडं, त्यांना असे फुलं येतात छान. दोन तीन फुलं अशी येऊन येऊन गळून गेले, अजून झाडं लावले नाही, पण त्याला ज्या कळ्या आहेत त्याच्या अशी छान मस्त फुलं येत आहेत. किती भारी वाटते बघा, सुंदर एकदम. त्याला ऑलरेडी ज्या कळ्या होत्या ना त्या सगळ्या उमलल्यात आता. मस्त वाटतं, कलर किती भारी वाटतोय.